नमस्कार बांधवांनो, आज 30 जानेवारी तुळजापूरमधून भर दिवसा नवरी पळवलेली आहे. या ठिकाणी बाहेरगावचे जे नवरा नवरी आले होते ते दीपक चौकातून नवरी पळवलेली आहे. स्विफ्ट डिझायर गाडी होती, गाडी बेफान पळाली मित्रांनो. त्याच्या मागं तुळजापूरचे आपल्या ह्या ठिकाणी युवक अंगद वाघमारे, जिगरबाज युवक अंगद वाघमारे यांनी 100च्या वर स्पीडनं हा पाठलाग केलेला आहे. तुम्ही बघू शकता दृश्य. पण मित्रांनो, एवढा जीव धोक्यात घालण्याची गरज नव्हती, पण ही तुळजापूर वासियांचा जज्बा आहे मित्रांनो. तुळजापूर वासियांचं ह्या ठिकाणी युवकांचं खरंच ह्या ठिकाणी कौतुक आहे की जीव धोक्यात घालून काम करतात, पण एवढं जीव धोक्यात घालू नका मित्रांनो. पाठलाग करणं गाडीवरची जी गोष्टी आहे बघा, ही बघू शकता. ह्या ठिकाणी भयानक स्पीड स्विफ्ट डिझायर आहे मित्रांनो. नळदुर्ग रोडला अनेकांना उडवली असती. बघा गाडीची स्पीड, ह्या टू व्हीलरची स्पीड 110 आहे, तर स्विफ्ट डिझायरची स्पीड काय असेल 140 42. आणि मंठाळकर जवळ टर्निंगला गोलाई सावरकर चौकामध्ये बसस्टँड समोर दीपक चौकामध्ये टर्निंगला ही स्विफ्ट डिझायर अनेकांना उडवत होती. अनेकांनी तक्रारी केलेल्या आहेत की आमच्याजवळ फार फास्ट गाडी गेली, कट मारून गेली, उडवत होती अक्षरशः. ही कुठं खपाचा खपा तुम्हाला हो, पण ही तुळजापूरवासियांचे नागरिकांचे निष्पाप लोकांचे जीव धोक्यात घालू नका ही विनंती. आणि अंगद वाघमारेंचं कौतुक आहे मित्रांनो. आता अनेकांनी पाठलाग केला, पण अंगद वाघमारेंनी सुतमिलच्या पुढेपर्यंत पाठलाग केला, हंगरगा पाटीपर्यंत पाठलाग केला मित्रांनो. दृश्य तुमच्या समोर आहे, थरार तुमच्या समोर आहे मित्रांनो. बघा तुम्ही भीषण आहे मित्रांनो. फक्त बघा बायपास ही आपला उड्डाण पुलाचं हे आलं, बायपासचं पूल आला सुतगिरी जवळचा. इथून ती गाडी ट्रॅफिक आल्यामुळं म्हणजे स्पीड कमी झाली आणि गाडी कुठे गेली कळालं नाही मित्रांनो. तर ही दृश्य आहे तुळजापूरमधील भर दिवसा जी यात्रे करून नवरा नवरी आले होते त्यांची ह्या ठिकाणी त्यांचं जे काय अंतर्गत मामला असेल त्यात आपल्याला काय लक्ष घालायचं नाही, पण आमच्या तुळजापूरवासीय नागरिकांचे जीव धोक्यात घालू नका.